हे बघा, एक किलो आवळे घेतले, बारीक बारीक रेषा पाडून घेतले. हे कढईमध्ये टाकले. आता गॅस लावलेला आहे. थोडंसं गरम करायचं यांना. पाणी वगैरे काही टाकायचं नाही आता याला आपण. आणि चिटकतं ना थोडंसं खाली तर तुम्ही थोडंसं तूप टाकू शकता. किंचित तूप टाकायचं, चांगलं तूप टाकायचं. मग याच्यात आपण नंतर सगळं झाल्यावर सुंठ, विलायची पावडर वगैरे असं सगळं टाकणार आहे. पाणी टाकायचं नाही आपल्याला, तेव्हा हा वर्षभर राहतो, खूप सुंदर होतो बघ कलर वगैरे पण याचा. हे गुळाचं पाक होतं, त्या पाकातच व्हायला पाहिजे ते. कलर पण छान येतो पा. तुम्हाला आता कलर या. आणि कोणी कोणी काय करतं असं वाफवून पण करतात, पण आपल्याला काही वाफवून करायचं नाही, तसं नाही करायचं. तसं पण करतात, ते पण छान असतं, पण हा वर्षभर टिकतो आपल्याला. आणि हा स याचं हे चव जे असते ना खूप छान लागते. ह्या गुळाचाच पाक होतो बा. गुळात अखंड आपल्या असं काही बारीक करून पण टाकतात ते, पण तुम्हाला असं करून दाखवते मी छान.
हे पाकच पाक होतो. म्हणजे ते आवळा आणि गुळाचा पाक होतो पाक गरम केल्यावर. थोडं आपण त्याच्यात तूप टाकलं ना, हे पहा तूप याच्यासाठी टाकलं, खाली लटकत नाही काही नाही. पण याला तुम्ही कंटिन्यू असं हलवायचं. खूप सुंदर होतं. आता एक किलो एक किलो आवळे घेतले मी, एक किलोला अर्धाच किलो गूळ घातलेला आहे. हे याचा हे असे आपण जे हे टाकले ना तर याचा पा पाक होतो. हे पहा
काय करते?
आवळ्याचं पाक किती छान होतो. याला झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, नंतर सगळं झाल्यावर आपण झाकण ठेवायचं, तिथं मग तो ज हे जळून जातं. पाण्याचा एक अंश नाही टाकलेला आहे. हा हा असा पाक होतोय. पाक बघितलं ना तुम्ही? थोडं तूप टाकल्यामुळे ते खाली लागत नाही, काही नाही. हे पहा, कोणी वाफवून करतात, वाफवून ना जास्त दिवस राहत नाही ते. आणि हे खूप रुचकर लागतात छान. पहा आता पाक होत आला छान, खूप सुंदर होत. आणि तुम्ही वर्षभर पण पण वर्षभर एवढं काही आपण राह राहत नाही आहे, हिवाळ्याच्या याच्यात संपून जातं ते. अर्धा किलो गूळ टाकला आहे. पहा झालं की नाही पाक किती छान. पहा पहा त्यालाच पाणी सुटतं, ते आवळ्याचं असतं ना त्याला पाणी सुटतं. पण लग थोडंच आपलं गावरान तूप थोडंच टाकले त्याच्यामध्ये, चा छोटा एक चमचा टाकायचं बस. नंतर मग हे सगळं झाल्यावर आपल्याला विलायची वगैरे टाकायची, सुंठ पावडर वगैरे टाकायचं. आता गुळावर असतं, तुम्हाला खूप लाल कलर पाहिजे असेल तर मग ह्याच्यामध्ये लाल रंगाचा गूळ पण येतो, त्याच्याने खूप लाल होतात. पण मला एवढे लाल नको पाहिजे होते, तर मग मी असं थोडा कमी लाल आहे बघा हा गूळ, अशा रंगाचा. पहा किती पाक झाला बघा, किती सुंदर. आता ह्या पाकामध्ये ते खूप छान मुरतात, खूपच सुंदर. पण याला ना कंटिन्यू तुम्हाला हलवावं लागतं पासा. तुम्ही असं सोडून दिलं, झाकण लावलं, जळून जातं मग ते खाली चिटकतं मग ते. पहा त्याचा पाक किती किती सुंदर झालं पहा. हे बघा, हा बघा पाक झाला की. आणि मग ह्या पाकात ते मस्त मुरतात छान. हे बघा, असं फोडून पण मग त्याच्यात एक एकजूट होत नाही बघा. मी अखंड अर्धा किलो गूळ थोडासा त्याचे दोनच एक खाप केले, लगेच ते वेळ इतका वेळ लागतो बघा त्याचा पाक व्हायला. हा बघ किती सुंदर, हे बघ किती सुंदर, हे बघ किती छान. हा बघा, हे बघ आणि याला वाफायचं वगैरे काही नाही हा, फक्त आवळ्याला बारीक बारीक सुरीने रेषा पाडायच्या आपण. आणि एक किलोला त्याचं प्रमाणच आहे, एक किलोला अर्धा किलो गूळ. वा, आता जसं जसं मुरत गेला ना तसं छान होतो तो. हे मग थंड झाल्यावर आपण बरणीत भरायचा. याला पाणी नाही ना, मग हा वर्षभर राहतो आपल्याकडे. पहा छान, पहा किती छान, पहा किती छान आहे, खूपच सुंदर होतो हा. असे मोठे मोठे छान आवळे घ्यायचे पण तुम्ही. हे बघा किती, हे बघा असे आवळे, हे बघा. आणि घरी आपल्याला स्वस्त पण पडतो. आता हे मी हे शंभर रुपये किलो आवळे आणले, त्याला अर्धा किलो गूळ, म्हणजे एकशे तीस रुपयात बघा आपल्याला असं पडतं बघा घरी. एवढं छान पहा तुम्ही. आणि घरचं वेगळंच असतं ना शेवट. हे बघा किती सुंदर पहा.
आता जसं जसं मुरेल ना तेवढा खूप सुंदर आणि खराब होत नाही हा, विशेष म्हणजे, कारण याला आपल्याला पाण्याचा अंश नाही, प पुन्हा खूप छान शिजवलं आहे आपण. पण त्याचं प्रमाण एकच आहे, खूप गोड करायचं नाही, जास्त गोड पण नाही चांगलं. मी आता एका किलो एक किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि किंचित थोडं खाली जळू नये म्हणून किंचित थोडं आपण तूप टाकायचं, चांगलं तूप, दुसरं काहीच टाकायचं नाही याच्यामध्ये. आणि याचा रंग जसं जसं राहतो ना तसा रंग पण छान येतो बघा. आताच किती सुंदर आला बघा, पहा किती छान, पहा पहा किती छान, पहा. आवळे असे मोठे बघून छान ताजे आवळे घ्यायचे. पहा, याला झाकण वगैरे असं काही ठेवायचं नाही, कंटिन्यू तुम्हाला ते हलवावं लागतं बघा. हे असं खूप मोठा गॅस पण नाही करायचा, जळून जातं नाही तर मग. पहा किती छान, खूप छान मुरतो बरं का हा.
आता मुरला की याचा रंगही थोडा लाल होतो आवळ्याचा. हे बघा किती छान. थोडी वेलची पावडर टाकली याच्यामध्ये, मिरे पावडर टाकलं, सुंठ पावडर पण टाकलं. तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. Thank thank you. आता हे थंड झाल्यावर आपल्याला बरणीत भरायचं, काचेच्या बरणीत, कुठल्याही बरणीत भरून ठेवा तुम्ही, वर्षभर टिकतो हा. किती पा पाणी न टाकता पहा किती सुंदर. हे पहा, वर्षभर टिकतो बघा, तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. Thank you.